नमस्कार, राजकन्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओ आहे आपला मेथी पराठे कसे बनवायचे ते. व मेथी पराठे थंडीच्या दिवसामध्ये आरोग्यदायक व चांगले असतात म्हणून मी हे मेथी पराठे बनवत आहे. तर मेथी पराठे बनवण्यासाठी मी ते लागणारी सामग्री घेतलेली आहे. कोथिंबीर, चार पाच हिरव्या मिरच्या कट करून, लसणाच्या पाकळ्या, एक वाटीभर हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे, कांदा कापून घेतलेला आहे मी असा मोकळा मोकळा करून. परत इथं काळं पांढरं तीळ मिक्स करून घेतलेलं आहे आणि धने घेतलेले आहेत मी इथं, आणि जिरे, धने जिरे मिक्स करून घेतलेले आहेत. तर हळद आणि मीठ पण वापरणार आहे व हे आता मी सर्व मिक्स करून हे पीठ मळायला सुरुवात करणार आहे. तर पाहू शकता मेथी व कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे व हे वाटण पण मी ह्याच्यात वाटून घेतलेलं आहे. तर हे सगळं मी ह्याच्यात मिक्स करणार आहे. तीळ, हे आपला कांदा, एक चमचा मीठ, बेसन. तर आता हे मी सगळं मिक्स करून तुंबून घेत आहे. तर मी हे तेल पण टाकत आहे. तेलामुळे काय होते, खुसखुशीत होते आपले वडे, म्हणून हे तेल टाकत आहे. तेल टाकून आता हे मी असं पूर्ण एक जीव करून एक दहा मिनटं ठेवून घेत आहे. ह्याला दहा मिनटं ठेवल्याच्या नंतर लगेच मी ह्याचे बारीक बारीक वडे करून तळायला सुरुवात करणार आहे. तर आपले हे पीठ मळून मी तयार केलेलं आहे. तर मी आता ह्याचे बारीक बारीक पकोडे बनवून घेत आहे. तर हे अशा प्रकारे आपले पकोडे बनवून घ्यायचे. जरा पीठ थोडंसं हेच झालेलं आहे, खुसखुशीत. तर हे अशा प्रकारे आपण सगळे पकोडे बनवून घेत आहे.
तर हे अशा प्रकारे मी सगळेच पकोडे बनवून घेत आहे. आता तेल मी अगोदरच तापायला ठेवलेलं आहे. तर तेल तापलं आहे का हे बघूया आपण. तर तेल चांगलं तापलेलं दिसतंय आपलं. तर <clears throat> तेल चांगलं तापलं आहे म्हणून मी हे वडे त्याच्यामध्ये सोडत आहे. अगदी हळूच सोडायचे म्हणजे तेल अंगावर उडत नाही. म्हणजे जास्तीत जास्त मी चार पाच वडे तळून घेणार आहे. तर ह्याला असंच थोडा वेळ तेलात तळू द्यायचं, जेणेकरून आपले वडे हे चिटकणार नाहीत खाली किंवा असे सुटसुटीत निघतील. त्याच्यामुळं तर वडे छानपैकी झाले आहेत आपले व हे खाली तेलात चिटकत पण नाही. तर लालसर कलर येईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर म्हणजे हे आपले खमंग व खुसखुशीत वडे तळून निघतील. तर ह्याला तेल निघतेपर्यंत असं थोडंसं हे करायचं, म्हणजे ह्याला तेल राहणार नाही. तर बनवून रेडी झालेले आहेत माझे मेथी वडे. तर कसे झाले आहेत माझे मेथी वडे हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. व तुम्ही पण असे मेथी वडे घरच्या पद्धतीने बनवून खावा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब व बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.